लातूरची मुलगी म्हणल्यानंतर दिमागामध्ये कोणत्या गोष्टी येतात?
भाऊ, लातूरची मुलगी म्हणल्यावर धोकाच आहे.
लातूरची.
हा.
मित्रांनो, लातूरची मुलगी म्हणलं की धोका म्हणायला काय?
धोका आहे.
माझ्या क्रशचं पिऊ.
पिऊ नाव आहे, गोड नाव आहे सर. मुलीबद्दल तुमचे कसे विचार आहेत? एक मुलगी म्हणल्यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याकडे एक मुलगी येते, भेटते, बोलते, तेव्हा तुमच्या दिमागात काय विचार असतात? आता जसं
माझी फर्स्ट प्रायोरिटी असते की माझ्याकडून तिला काही अनकम्फर्टेबल फील नाही झालं पाहिजे.
नाही झालं पाहिजे.
कारण नाईन
माल तसं जर सामानासाठी याच्यासाठी वापरू शकतात, पण मेन म्हणजे तर गर्लफ्रेंड पोरीसाठीच वापरतात माल आयटम.
सामानासाठी हा. सामान वगैरे हा. माल आयटम हे शब्द पोरींसाठी आहे. तुम्हाला काय वाटते, असे शब्द मुलींसाठी उच्चारणं योग्य आहेत का हे शब्द?
योग्य म्हणजे त्यात खराब तर काही नाही ना, म्हणजे असं.
मॅसेज करतो, पण तिने विचारली होती मला, तुला आहे का जीएफ म्हणून, पण मी नाही म्हणून सांगितलं.
तिने तुला विचारलं होतं? ओके.
स्नॅपचॅट घ्यायचा बोलतात ते.
म्हणजे मुलींना बोलायचं असेल की स्नॅपचॅट वगैरे.
स्नॅपचॅट.
असं. नमस्कार मित्रांनो. आपण खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा करतो, खूप साऱ्या गोष्टींवरती चर्चा करतो. चर्चा करत असताना आपण तरुणांशी भेटतो, ज्येष्ठ लोकांशी भेटतो, गावाकडचे जे नागरिक आहेत त्यांच्याशी पण भेटतो. खास करून आपण तरुणांना सध्या भेटत आहोत आणि तरुणांना भेटत असताना सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो तो म्हणजे तरुणांमध्ये तो म्हणजे रिलेशनशिप. आणि या संदर्भामध्ये विचारण्यासाठी आज आपण लातूरमध्ये आलेलो आहोत आणि लातूरमधल्या इथल्या मुलांची मुलं आहेत त्या मुलांना आपण विचारणार आहे की बाबा लातूरच्या जी मुली आहेत त्यांच्याबद्दल तुमच्या डोक्यामध्ये कोणते विचार येतात? एक मुलगी म्हटल्यानंतर किंवा एक लातूरची मुलगी म्हटल्यानंतर काय विचार येतात, हे विचार जाणून घेण्यासाठी आज आपण लातूरमध्ये आलेलो आहोत. आणि चला मग मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाळा, तुझं नाव काय?
ईश्वर मुरलीधर बंडे.
ईश्वर, प्रेम हा शब्द तुझ्या दिमागात जर मी म्हटलं प्रेम हा शब्द सांगितला, त्याचा अर्थ काय होतो?
प्रेम म्हणजे आपण एका मुलीवर प्रेम करतो त्याला प्रेम म्हणतात.
मुलीवरती प्रेम होते त्याला प्रेम म्हणतात. आणखी कुठं कुठं होऊ शकते प्रेम?
आणखी आपण आई वडिलावर, भावावर, मित्रावर करू शकतो.
आई वडील, भाऊ वगैरे सगळ्यांवरती प्रेम करू शकतोय आपण. मुक्या प्राण्यांवरती वगैरे प्रेम तुझं कुणाकुणावरती प्रेम झालेलं आहे?
करू शकतो. माझा आई वडिलावरती, माझ्या भावावरती, मित्रावरती.
आई वडील, मित्र, भाई, भाऊ वगैरे आहेत. ओके. कोणत्या क्लासमध्ये आहे तू सध्या?
9 स्टँडर्ड.
9 स्टँडर्डमध्ये आहे. क्रश वगैरे आहे कोणी?
आहे, पण बोलत नाही. मला मेसेज येतात सारखं, पण मी हे देत नाही, रिप्लाय देत नाही.
बोलत नाही. हा. तुला मेसेज येतात? ओके.
कारण माझी इंस्टाला आयडी आहे, माझे फॉलोअर पण खूप जास्त आहेत.
हा.
मग मला सारखे मेसेज येतात पूर्वाचे वगैरे.
हा, पोरींचे येतात.
माझ्या पूर्वाच्या स्टोरीला माझे व्हिडिओ पण लागतात, पण मी त्यांना रिप्लाय देत नाही.
हा. तुझे व्हिडिओ त्यांच्या स्टोरीला लागतात.
स्टोरीला लागतात.
ओके. किती आहेत इंस्टावरती फॉलो तुला?
1K.
1K follower आहे. काय म्हणजे काय कॉन्टेंट काय बनवतोस तू?
हा, रील्स टाकतो, माझ्या आवाजात कॉमेडी टाकतो.
कॉमेडी रील्स बनवतोयस. ओके. तुझ्या क्रशचं नाव सांगू शकतोस का? मग कधी विचारलंस का नाही तिला तू?
नाही विचार.
तिला माहित आहे का?
हा?
तिला माहित आहे का तू तिला लाईक करतोय वगैरे?
काय? नाही.
नाही माहिती.
मग रे कसं कळणार?
पण मी मॅसेज करतो. पण तिने विचारली होती मला, तुला आहे का जीएफ म्हणून, पण मी नाही म्हणून सांगितलं.
तिने तुला विचारलं होतं? ओके, मग तू काय म्हटलंस?
मी नाही म्हणून सांगितलं.
मग तू विचारलं असशील ना असं समोरून तू पण विचारलं असशील ना, तुला बीएफ वगैरे आहे का असं विचारलं असशील ना?
नाही. नाही नाही,
नाही विचारलंस?
तसल्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही, कारण आपल्याला मोठं होऊन पुढचं भविष्य बघायचं आहे.
ओके, काय भविष्य, काय विचार केलाय भविष्यासाठी?
आर्मीत भरती व्हायचे.
आर्मीत भरती व्हायचंय. काय म्हणजे कशा पद्धतीने आर्मीत झाला ते?
का आपण 10वी पास झाली की 12वी करायची, NCC लावायची व परीक्षा देऊन आर्मीत भरती व्हायची, ट्रेनिंगला वगैरे जायचं असतं.
ट्रेनिंगला वगैरे जायचं. आता सध्या नववीमध्ये आहेस ना तू? स्कूलचं नाव काय आहे?
श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय, लातूर.
श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय. सेमी आहे का मराठी मीडियम आहे?
मराठी मीडियम.
मराठी मीडियम आहे. एक क्वेश्चन विचारू?
कोणता?
गणितातला. गणित आवडतोय का?
नाही.
सिम्पल, साधी बेरीज होता बाकी. ऋणधन कळते? ऋणधन सिम्पल. वजा 5 अधिक 3 किती होतात? वजा 5 अधिक 3.
वजा पाच अधिक तीन. आठ.
वजा 5 अधिक 3.
आठ.
8 होतात. कशामुळे 8 झाले?
कारण वजा प्लस मायनस प्लस होते ना.
बघा, वजा 5 अधिक 3 असं विचारतोय मी.
वजा 5 अधिक तीन.
हां हां,
मायनस प्लस.
ओके, चालते, काय हरकत नाही.
माझ्या क्रशचं पिऊ.
पिऊ नाव आहे, गोड नाव आहे सोड. नाव काय भाई तुमचं?
रोहन लोखंडे.
रोहन, एक तुम्हाला मी शब्द द्यायला लागलो, तो शब्द घेतल्यानंतर तुम्हाला काय विचारायचं तेवढं सांगायचं फक्त.
हो.
शब्द हा आहे आयटम. हा शब्द आहे.
<laughs>
हा शब्द उच्चारल्यावर काय वाटतंय?
आयटम.
काय, कशाबद्दल हा संदर्भ, कशाशी म्हणजे?
आयटम आणलं ऐकलं तर पहिला म्हणजे मनामध्ये विचार गर्लफ्रेंड बद्दलच येते.
गर्लफ्रेंड असा पण विचार येऊ शकतो ना. आयटम मध्ये जेवणातला आयटम असतो, तो आयटम दे रे वगैरे.
कोणता? नाही नाही, माझे पोरांच्या दिमागात तर येऊ शकत नाही, मला वाटत नाही. <laughs> हा हा.
पोरांच्या दिमागात तर येणार नाही. आता तुमच्या मित्राशी बोलल्याचं चर्चा करा.
हम्म.
माल हा शब्द वापरल्यानंतर माल हा शब्द कोणाकोणासाठी वापरला जातो?
माल तसं जर सामानासाठी याच्यासाठी वापरू शकतात, पण मेन म्हणजे तर गर्लफ्रेंड पोरीसाठीच वापरतात माल आयटम.
सामानासाठी. हा, सामान वगैरे. हा,
<laughs>
माल आयटम हे शब्द पोरींसाठी आहे.
हम्म.
तुम्हाला काय वाटते, असे शब्द मुलींसाठी उच्चारणं योग्य आहेत का हे शब्द?
हम्म. योग्य म्हणजे त्यात खराब तर काही नाही ना, म्हणजे असं म्हणजे खराब काय त्यात?
खराब तर काही नाही यामध्ये. त्यात काय, होय, बरोबर आहे ना?
हा.
सिम्पल प्रश्न आहे. मुलगी म्हणल्यानंतर काय यायला पाहिजे?
हम्म.
खास करून लातूरच्या मुली म्हणल्या तर दिमागात कोणत्या गोष्टी येतात?
लातूरची मुलगी म्हणल्यास दिमागात तर काय, माझ्या तर पहिले दयानंद गेट येते, ट्युशन एरिया येते, दुसरं काही येत नाही.
लातूरची मुलगी म्हणजे दयानंद गेट आणि ट्युशन एरिया आठवतोय.
हा.
मुलींची जर एक म्हणतोय आपण की बाबा पुण्यातल्या मुली जरी कोणी सांगितलं तर म्हणतो की बाबा यस, बी फ्रँकली मुली आहेत, दोस्ती व्यवस्थित काय दोस्ती होतात.
हम्म. हम्म.
जसं मेल फ्रेंड असतो तसं फिमेल फ्रेंड पण असू शकतात पुण्याच्या मुली. लातूरच्या मुलीबद्दल काय विचार आहे अशा गोष्टीमध्ये?
म्हणजे लातूरच्या मुली पण तसं फ्रेंड म्हणून चांगले आहेत, फ्रेंडशिप हे वगैरे. पण म्हणजे <clears throat> पुण्यापेक्षा तर इथल्याच चांगल्या वाटल्या मला. म्हणजे पुण्याला पण राहिलेलो मी.
पुण्यापेक्षा इथल्या चांगल्या राहिलेल्या आहे पुण्याला पण. पुण्यापेक्षा इथल्या मुली चांगल्या वाटल्या.
हम्म.
रिलेशनशिपमध्ये कोणत्या मुली लवकर येतात?
रिलेशनशिपमध्ये कॉलेजच्याच लवकर येतात समजा, कॉलेजच्या, ट्युशनच्या.
हम्म? लातूरची मुलगी लवकर येते का पुण्याची मुलगी लवकर येते रिलेशनशिपमध्ये?
मग बघण्यात तर सध्या लातूरच्या जाईल आता.
लवकर.
<laughs>
थोडक्यात काय सांगायचं म्हणजे लवकर पटते कोणती मुलगी?
पटवायला तर कोणती पण पटते हो, आपल्या हे पाहिजे.
आपल्यात पाहिजे गट्स, बरोबर आहे. सिम्पल आहे, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
लव्ह मॅरेज अरेंज म्हणजे चांगलं तर दोन्ही पण आहे.
हां.
पण मी तर अरेंजच करेन.
अरेंज. सध्या लव्ह झालेलं का कोणावर? रिलेशनशिपमध्ये आहात का सध्या?
सांगितलं घरचे हाणतील जरा मला, <laughs> फोन येऊ शकते लगेच.
हा.
त्यामुळं ते नाही सांगता येत.
नाही सांगणार, चालते. तुम्हाला आवडणाऱ्या तीन मुलींचे नाव सांगायचे.
शांभवी, वैभवी, तसे तर बकळ आहेत.
बघ
पण अजून चिव आहे.
हा.
बरं, तीन बदले समजा.
तीन बस झाल्या का?
हा.
यातली कोणती जीएफ आहे का या नावाची कोणती?
<laughs>
अरे समजलं, भावना पोहोचलेल्या आहेत. मग लग्न अरेंज मॅरेज म्हणजे तुम्ही सध्या लव्ह करायला लागलाय, मग लव्हला का आपण अरेंज मॅरेज का चालेल?
लव्ह मॅरेज करायला काय हे नाही, म्हणजे कास्ट वगैरे पण. पण घरच्याच्या म्हणण्यावर केलं जरा घरच्यांना पण चांगलं वाटतंय.
का तुम्ही सध्या जी मुलगी निवडलेली आहे ती घरच्यांना आवडणार नाही कशावरून?
अजून तर भेटू घातली नाही.
भेट घातली नाही.
आवडल्यास तर काय मग करायला काय हरकत नाही त्याच्याबद्दल पण.
हा.
बघायचं.
चालते, खूप खूप धन्यवाद. आपलं नाव काय?
रोहित महादेव चव्हाण.
रोहित, एक सिंपल प्रश्न आहे, तुमचं गाव कोणतं आहे म्हटलं?
मी सोलापूर.
सोलापूरहून इथं आलेलं आहे. सिंपल आहे, चला. सोलापूरहून इथं आल्यानंतर तुम्ही इथं परिसर हिंडलेला आहात, फिरलेला पण आहात, खूप साऱ्या लोकांशी भेटलेला पण आहात. लातूरच्या मुली म्हणल्यानंतर तुमच्या दिमागात काय येते?
शक्यतो एक काय काय जण असतात जे शिक्षणासाठी येतात, काय काय जण असतात जे शिकायलाच येतात, पण इथं आल्यावर त्यांची वाट चुकते. त्यांच्या हिशोबाने ते त्यांचं त्यांचं वागत असतात.
ओके.
पण मी तर आजपर्यंत कोणाच्या नादी लागलेलो नाही ना, कोणाच्या आपल्याला लागायचं पण नाही.
ओके.
आपल्याला असला संबंधच नाही काय.
ओके.
मग जे इथं शिकायला आले त्यांचं भलंच होतं आणि ज्यांचं नाही त्यांच्या आईबापांचे पैसे ते वेस्ट करतात.
नक्कीच. बघा आता मी जेव्हा पुण्याची मुलगी जर मला कोणी म्हटलं तर असं वाटतं की एक चित्रीकरण आपल्या दिमागात तयार होते की पुण्याची मुलगी म्हणलं की बुवा एक बी फ्रँकली मुली असतात, सहज बोलतात, लवकर दोस्ती वगैरे होते आणि ॲज जसं मेल फ्रेंड असतो तसं फिमेल पण फ्रेंड म्हणून ते होतात. लातूरच्या मुलींबद्दल असं काय वाटतंय का इथल्या मुली?
असं कुठला एक्सपिरियन्स तर नाही आहे, पण तरी जसं क्लासरूम्समध्ये वगैरे बघतो त्यांची वागणूक वगैरे, तर ते त्यांचं असं इथलं बोलणं चालणं हे सगळं पकडून राहतात आणि त्याच्यावरनं समजून येतं की ते इथल्या प्रॉपरचे आहेत किंवा असं. मग त्याच्यापासून असं काय त्यांच्याकडनं कुठली एनर्जी मला तर जाणवली नाही किंवा असं काय नाही.
ॲटिट्यूडपणा कसा वाटतो त्यांच्यातला? आहे ॲटिट्यूडपणा म्हणजे किंवा आम्ही म्हणजे आमचा नाद करायचं नाही असं?
ते तर ते असतंच, ते सगळीकडेच असतं.
ते आहेच तसं, मुलगी म्हणलं की असतं. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या किंवा आतापर्यंत झालेल्या तीन चांगल्या मुलींची नावं सांगायची, ते तुमचे फ्रेंड पण असू शकतात, कोणी असू शकतात ते.
तीन चांगल्या मुली.
चांगल्या मुली ॲज अ मुलगी.
तर एक तर आपली दिदीच आहे रोहिणी चव्हाण म्हणून.
चालतंय.
आणि एक क्लासमेट आहे समीक्षा थोरात म्हणून.
ओके.
आणि दुसरी आमची काय म्हणतात त्याला एक सिनियर, आपलं ज्युनियर, दुसरी ज्युनियर म्हणून एक आहे कनिका. बस या तीन बोलींशी मी बोलतो.
ओके.
आणि त्या तिघीच त्या तिघींचे सगळं असं.
चालतंय. मुलीबद्दल तुमचे कसे विचार आहेत? एक मुलगी म्हणल्यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याकडे एक मुलगी येते, भेटते, बोलते, तेव्हा तुमच्या दिमागात काय विचार असतात? आता जसं
माझी फर्स्ट प्रायोरिटी असते की माझ्याकडून तिला काही अनकम्फर्टेबल फील नाही झालं पाहिजे.
नाही झालं पाहिजे.
कारण 90% पोरं कसे असतात, कसे असतात ते सगळ्यांनाच माहिती आहे.
ओके.
आपल्याकडून काही त्यांना झालं नाही पाहिजे. त्या कम्फर्टेबल होऊन आपल्यापाशी त्यांचे विचार मांडता आले पाहिजेत.
नक्कीच.
कारण त्यांना खूप प्रॉब्लेम्स असतात, आपल्यालाही असतात, पण त्यांनाही खूप असतात.
ओके.
पण आपण त्यांना समजून घ्यायचं एवढंच आपलं पाहिजे. सगळ्या पोरांचं हेच पाहिजे की बाबा आपण इमोशनल सपोर्ट द्यावा. बाकीचे एक या ते फालतू गोष्टी करण्यापेक्षा जर या गोष्टी केल्या, पोरी शोधायची गरज लागणार नाही, पोरी स्वतःहून तुमच्याकडे येतील.
नक्कीच नक्कीच. कोणत्या गोष्टीवर विश्वास आहे तुमचा, लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
तसं काय नाही, जर चांगलं असेल तर लवकर येणार, तर मग जर तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही जेव्हा रिलेशनशिपमध्ये असता तेव्हा तुम्हाला समजतं की आपण चांगल्या दिशेने चाललोय का वाईट. भरपूर लोक असे जे रिलेशनशिपमध्ये राहून बर्बाद झाले, भरपूर लोक असे आहेत जे चांगले झालेत. आता आपण कितीतरी असे एक्झाम्पल्स बघतो, सेलिब्रिटीज तर बघतोच, ते म्हणजे सगळे दोघं एकत्र राहून रिलेशनशिपमध्ये राहून चांगले पैसे वगैरे कमवून सेटल होतात. काय काय लोक असे आहेत जे फालतूगिरी करण्यातच वाया जातात, पण ते हेच वय आहे, त्यातच वाया जातात आणि संपतो विषय त्यांचा. मग आपल्यावर आहे की आपला पार्टनर कसा आहे, मग त्याच्या हिशोबाने आपण ठेवायचं का नाही.
सध्या आहे का कुणी आयुष्यामध्ये?
नाही, आपल्याकडून नाही.
नक्कीच. आतापर्यंत कधी इच्छा आहे?
नाही नाही. नाही, इच्छाही नाहीये.
कोणती इच्छा पण नाही.
आजूबाजूचं वातावरण बघून इच्छा पण नाही आपली.
आजूबाजूचं वातावरण काय म्हणजे काय बा वाटायला लागलं, कशामुळे वाटायला लागलं?
काय? अर्धे तर लोक त्यातच टाइम वेस्ट करतात. जिथं आपल्याला समजा अभ्यास असो किंवा तुमची दुसरी कुठली आर्ट असो, आवड असो, तर जिम वगैरे हे काही असो, त्या सगळ्यात टाइम घालवण्यापेक्षा स्वतःला डेव्हलप करण्यापेक्षा ते त्यात टाइम घालवतात. जर दोघांना मॅनेज करता येत असेल तर तुम्ही बनवा, नाही तर मग नका बनवू असं.
असं म्हटलं जाते की दोन म्हणी येतात, एक म्हणजे मुलगी ही यशामध्ये काटा आहे असं म्हणतात, मुलीमुळे जे आपल्या ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे तिथं पोहोचता येत नाही म्हणतात. आणि काही जण असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागे मुलगी असते म्हणतात.
नाही, हे बरोबर.
तुमच्या कोणत्या गोष्टीवर विश्वास आहे?
काटा नसतो तो. काटा जर तुम्ही आणला, म्हणजे तुम्ही ठरवलं की हा काटा आहे तर तो काटा आहे. जर ती मुलगी, मी मगाशी सांगितलं, योग्य मुलगी असेल तर तुम्हाला चांगल्या दिशेनेच घेऊन जाईल, वाईट असेल तर तुम्हाला तुमचं कधीच भलं होऊन देणार नाही.
ओके. नक्कीच. चालते चालते. खूप खूप धन्यवाद.
चला.
भाई, सिंपल एक शब्द आहे तुम्हाला द्यायला लागले, लातूरची मुलगी म्हणल्यानंतर तुमच्या दिमागामध्ये कोणते कोणते विचार येतात?
Tuition area.
Tuition area. लातूरची मुलगी म्हणजे ट्युशन एरिया. का कशा आहेत लातूरच्या मुली वगैरे? जसं आपण बघतोय पुणे आहे, कंपॅरिझन जर आपण घेतलं पुण्याच्या मुली लातूरच्या मुली, काय फरक वाटतो दोघींमध्ये?
चांगल्या आहेत ना इथल्या मुली.
कुठल्या?
इथल्या.
इथल्या चांगल्या वाटतात का?
पुण्यापेक्षा.
पुण्यापेक्षा चांगल्या वाटतात का?
हा.
इथल्या मुली तर बोलत पण नाही. पुण्यातल्या मुली ॲज अ फ्रेंडली तर बोलतात. इथल्या
स्नॅपचॅट घ्यायचा, बोलतात ते.
म्हणजे मुलींना बोलत असली की स्नॅपचॅट?
स्नॅपचॅट.
असं बोलत नाहीत ना?
नाही बोलत.
नाही बोलत. म्हणजे स्नॅपचॅटवर अकाउंट खोला, मुली बोलायला चालू करतील, खास करून लातूरची.
हो.
पण हे स्नॅप कसं ओळखू येते आपल्याला तीच मुलगी आहे, कोण मुलगी आहे का आणि चेहरा वगैरे काहीच माहित नसते?
मागायचे डायरेक्ट ट्युशन एरियात.
ट्युशन म्हणजे डायरेक्ट ट्युशन एरियात मागायचं ते.
हा.
ही गोष्ट मला नवीन वाटली हा. म्हणजे ट्युशन एरियात मी गेलो, मुलींना जर म्हटलं स्नॅपचॅट आयडी दे.
हा. नाही, लगे लगे नाही.
हा.
2 दिवसानं मागायची.
2 दिवसांनी. 2 दिवस काय करावं लागेल?
बघायचं तिला, तिनं बघितलं तर मागायची.
म्हणजे जायचं, बघायचं आणि बघितल्यानंतर तिला मागायचं.
हा.
बरोबर? असं आहे का खरं पण?
आहे ना.
एवढं ट्राय केलंय का कधी अशा पद्धतीने?
हो.
दिले का कोणी आयडी?
हो, दोघी जणींनी दिले.
दोघीने दिले का? ओके. नाव सांगणार का कॅमेरा पुढे?
नाही, नाव राहू दे.
नाव नको सांगायला, बरं ठीक आहे, चालते. तुम्हाला आवडलेल्या किंवा चांगल्या वाटलेल्या, चांगल्या म्हणतोय मी, 3 मुलींची नावं सांगायची.
प्रीती, ईशू, अंशू.
हा. ईशू, अंशू. आता ईशू आणि अंशू यांच्या अंशू नाव थोडंच असणार आहे का? आकांक्षा अंशू असंच नाव आहे का?
अंशू.
ओके. कोणी क्रश वगैरे?
त्यातल्या माल आहेत ना दोन.
दोन माल आहेत.
हा.
माल म्हणजे काय कन्सेप्ट कळालं नाही मला. नाही, थोडं प्रेक्षकांना माल म्हणजे?
त्याच्यातला एकच माल आहे, दोन फ्रेंड आहेत.
ओके.
म्हणजे जीएफ.
जीएफ जीएफ म्हणजे हा माल हा शब्द जीएफ साठी वापरायला लागलाय का? <laughs> सॉरी, मला त्याबद्दल माहित नव्हतं. पण मला काय म्हणायचंय, एका मुलीला जीएफ ला माल हा शब्द वापरणं योग्य वाटतंय का?
आमच्या इकडे तेच चालतंय परळीला.
परळीला तेच चालतंय.
हा.
ओके, चालतंय. एक पण दोन मुली असणे, एक जीएफ ठीक आहे, दोन जीएफ?
एक गेली की दुसरे राहते ना.
एक गेली की GF. असं का बरं? मुलींवरती विश्वास आहे आहे का नाही?
नाही.
नाही आहे विश्वास?
नाही.
मुलगी हा प्राणी विश्वास ठेवण्याजोगा आहे का?
नाही, सध्या तर नाही.
सध्याचा नाही आहे. धोका देतात मुली?
हो.
चांगली मुलगी कुठे भेटेल असं वाटतं तुम्हाला? बरं ठीक आहे, एक शेवट प्रश्न बरं ठीक आहे, बोला.
चांगली मुली भेटन ना.
एक सिंपल आणि शेवटचा प्रश्न विचारतोय तुम्हाला. अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज?
अरेंजच बरं आहे.
आता हे तुम्ही स्वतः लव्ह करायला लागले ना, अरेंज का म्हणताय?
लव मॅरेज नाही ना करणार मी, अरेंजच ठीक आहे. लव्ह मध्ये
काय म्हणजे आता तुम्ही काय म्हणायला लागलाय सध्या, मी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे अरेंज मॅरेज म्हणजे जमवा जमव करून लग्न करणं, आणि दुसरं म्हणजे प्रेम करून लग्न करणं अगोदर. कोणता पर्याय बेटर वाटतोय?
अरेंज.
अरेंज म्हणजे घरचे जी जमवतील ती मुलगी योग्य वाटते.
हो.
लव्ह मॅरेज का बरं नाही?
हुंडा येत नाही ना.
हो, आजच्या काळाला हुंड्याची अपेक्षा ठेवायला लागल्या तुम्ही?
हा, जॉबला लागल्यास हुंडा पाहिजे.
सध्या बघायला लागलोय सगळीकडे, आपण सध्या बघतोय की मुलीच भेटणं मुश्किल आहे, त्यात हुंड्याची अपेक्षा म्हणजे?
नाही, आपल्याला भेटतात तसं.
भेटणार?
नाही भेटल्यास हुंडा कॅन्सल.
नाही भेटलं हुंडा कॅन्सल.
हा.
ओके, म्हणजे पर्याय ठेवलेला नाही. काय करता सध्या तुम्ही?
पोलीस भरती.
पोलीस भरतीची तयारी करायला लागले. पोलीस झाल्यानंतर हुंडा भेटणार गॅरंटी आहे?
भेटतंयच ना.
पोलिसांना आहे आज पण हुंडा. म्हणजे कसं सगळ्या मुलींची जी अपेक्षा आहे, सरकारी नोकरदार त्यांना हवा आहे.
हा, त्यांना पाहिजे म्हणल्यास देणं भागन थोडं.
नक्कीच नक्कीच, काही हरकत नाही.
पण हुंडा मागणं हे कायद्यानं गुन्ह्याचं आहे ना, कसं करसाल त्या टायमाला?
मागणं म्हणजे ते कसं असतंय, ते मला थोडं देतात, त्यांच्या मुलीला देतात ना.
असं आहे का? तुम्हाला देत नाही, त्याने त्यांच्या मुलीला द्यायला.
हा.
बरोबर बोलायला लागलं. चालते चालते, खूप खूप धन्यवाद. तर लातूरची मुलगी म्हणल्यानंतर दिमागामध्ये कोणत्या गोष्टी येतात?
भाऊ, लातूरची मुलगी म्हणल्यावर धोकाच आहे.
लातूरची?
हा.
मित्रांनो, लातूरची मुलगी म्हणलं की धोका म्हणायला काय झालेलं आहे काय?
धोका आहे. झालंय माझ्यासोबत. मी राहणार जवकटचा आहे.
हा हा
जवकटला माझं दुकान आहे. दुकानाच्या समोरच झडपी शाळा आहे. जिल्हा परिषद हायस्कूल आहे ते 10वीपर्यंत. मग तिथली एक मुलगी होती, मला आवडत होती. मी बोललो तिला. तिनं हो बोलली. 2 वर्ष रिलेशन चाललं माझं. दोन काय, आतापर्यंत चालले. जस्ट एक महिना झाला ब्रेकअप होऊन. असा विषय झालाय, पोरगी लय आई घाली राहते. 100% लातूर म्हणल्यावर धोका भेटणार म्हणल्यावर भेटणार.
अरे, असं पहिल्यांदाच ऐकायला लागले. सगळेजण म्हणतात की लातूरची मुलगी म्हणलं की असं बाबा खूप चांगल्या मुली असतात वगैरे.
नाही, नाही, नाही. नॉर्मली लई लई 50% चांगले असतील.
हम्म, हम्म.
चांगल्या मुली. 50% तर चक बाद गेलेले आहेत.
बाद गेलेले?
हा.
बाद गेलेली मुलगी म्हणजे काय नेमकं कसं असते कॅरेक्टर, कसं म्हणतो?
कॅरेक्टरलेस असतात म्हणताना एक सोडलं की दुसरं धरणं.
एक सोडलं की
तिसरं, चौथं असं.
असं तर कधी म्हणजे कधी निदर्शनास आलेलं नाही आमच्या.
नाही, आणि लातूरची खास गोष्ट अशी आहे की लातूरला म्हणताना शिक्षण जे आहे हे टॉप आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
हा हा
लातूर म्हणले की मग शिक्षणाच्या बाबतीमध्ये 100% रिझल्ट आहे इथं लातूरमध्ये.
नक्कीच. मित्रांनो, या बाबतीमध्ये मित्राचं बरोबर आहे. लातूर म्हणलं की लातूरचं शिक्षण top.
शिक्षण टॉप आहे महाराष्ट्रामध्ये.
हा हा पण मुलगी म्हणलं की धोका भेट धोका भेट.
हा. मुलगी म्हणले की 50% धोका तर आहे.
तुला आवडणाऱ्या तीन मुलींची नावं सांगायची.
मला एकच आवडत होती आणि त्या एक मला पहिलं फर्स्ट टाइमच प्रेम झालं ना अजून आता जस्ट ब्रेकअप झाली तर अजून कोणती आवडली नाही आणि ह्याच्या पुढे आवडणार पण नाही.
याच्यानंतर नाही?
नाही, क्लोज, बस झालं.
नाही.
आता जे मायबाप करून देतील तीनच आपली राहणार.
जे मायबाप करून देतील ते.
तेच आपली राहणार 100%.
का बरं? असं थोडीच आहे की सगळ्या मुलींबाबत तुला हा अनुभव थोडाच येणार आहे.
नाही नाही, मला बोलायचंच नाही ना मेन गोष्ट. तर बस झालं एकदा. म्हणजे कसं राहते, पहिलं प्रेम पहिलं प्रेम राहते, दुसरं ते दुसरंच राहते किती पण झालं. त्याच्यानं आता प्रेम करायचं नाही.
कशामुळे ब्रेकअप झाला तुमचा?
असंच म्हणतानी XYZ, ती जवकटला राहत होती, 10वीपर्यंत राहिली. जस्ट ती आता लातूरला, लातूरमध्ये आहे.
जळकोटचीच आहे का मुलगी?
हा, जवकटची मुलगी आहे.
प्रॉपर कुठले? जळकोटची आहे?
हा, प्रॉपर.
लातूरची तर नाही आहे ती.
नाही, जवकटची आहे. आता लातूरमध्ये आले, म्हणजे लातूरमध्ये आल्यावर मग मला थोडं जाणवायला लागले की असं लेट रिप्लाय करणं, दोन दोन दिवस नाही बोलणं, असं तसं. मग मीच म्हणलं जाऊ दे, म्हणलं चक ब्लॉकच करून टाकलं.
थोडं तिला म्हणजे हे हवा असेल, डिस्टन्स हवा असेल तर?
डिस्टन्स मी विचारलं तिला काय झालं असं तसं. ते म्हणे नाही, असं तसं अभ्यासाचं लोड आहे, असं तसं. मी म्हणलं मला नाही का, आता मी तर पोलीस भरती करतो, मी
थोडा वेळ दे ना, वेळ थोडा थोडा तिला, थोडा टाइम थांब तिथे.
किती वेळ द्यायचा आता मला? मग 2 वर्ष झालं माझं रिलेशन चालू आहे. 2022ला 4 डिसेंबरला रिलेशन चालू झालं होतं माझं न ते आतापर्यंत चालले. कंप्लीट 2 वर्ष झाले या 4 डिसेंबरला. मग एक वर्ष आता चांगला गेला. मग दुसऱ्या वर्षी 2023 मध्ये म्हणजे चालू असताना 24-24 मध्ये थोडं गावाकडं पण जाऊ कुठला अशा गोष्टी घडल्या माझ्या डोळ्यासमोर. ते मग पाच सहा वेळेस झालं, मग पाच सहा वेळेस मी समजावून सांगितलं.
माझं म्हणणं सिंपल आहे, जर का फक्त बोलण्या वाचून जर रुकला असेल, म्हणजे बोलत नाही म्हणजे तो टाळत असेल, तर ती गोष्ट वेगळी आहे, थोडा टाइम द्यायला पाहिजे.
ती गोष्ट वेगळी आहे. मग 5 ते 10 वेळेस कंप्लीट नाही, 10 वेळेस नाही, 10च्या वरच गेला असेल. असं गोष्टी घडल्यात माझ्यासोबत की तिनं म्हणजे दुसऱ्याला बोलणं, बघणं, हे करणं, ते करणं. मग
निव्वळ तुझा हा म्हणजे तू तर हे असू शकते कदाचित तुला भ्रम असू शकतोय, शंका थोडी असते.
भ्रम नाही. आता 10 ते 12 वेळेस, एक तीन वेळेस भ्रम असू शकते. चौथ्या वेळेस.
तू पाहिलेस का?
मी पाहिले, स्वतः पाहिले, चॅटिंग वाचले. असा एक विषय आहे की तिचा अकाउंट माझ्या इन्स्टाचा, तिचा अकाउंट माझ्याकडे होतं आणि माझं तिच्याकडे होतं. माझा अकाउंट मी कुणालाच बोलत नाही आता पण. आणि तिचा अकाउंट जे आहे माझ्याकडे ऍड होतं आणि तिला माहित नाही की तिचा अकाउंट माझ्या अकाउंटला ऍड आहे म्हणून. मग मला तिनं जे चॅटिंग करावं ते माझ्या मोबाईलमध्ये दिसं.
ओके, चालते. तिला विचारलं असेल ना, असं का करायला लागले?
नाही, विचारलं ना मग. तिनं म्हणली असं तसं म्हणली, मला बोलायचं नाही असं तसं. मी म्हणलं तू असंच, मी म्हणलं 2 ते 3 वेळेस समजावून सांगता म्हणलं मी. 10 वेळेस झाले म्हणलं, आता किती दिवस समजावून घेऊ म्हणलं, मला बोलायचं नाही म्हणलं. ती म्हणे तूच आवडतोस मला असं तसं. मी म्हणलं मला बोलायचंच नाही तुला म्हणलं.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तू काय सांगशील जी कोणी मुलगी आहे तिला?
भावांनो, प्रेम तर करायचंच नाही आणि जरी केलं तर शेवटपर्यंत निभवायचं असलं तरच प्रेम करायचं, नसतं प्रेमच करायचं नाही. भोसड्यात गेलं, आपली जिंदगी बनवायचं, पैसा आला की सगळे येते, एवढा विषय आहे.
नक्की.
नक्की, 100%.
चालतं चालतंय. मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. खास करून लातूरच्या मुली हा आपण सब्जेक्ट घेऊन आलो होतो. असं विचारत असताना आपण मुलींबद्दल लोकांचे काय, म्हणजे खास करून मुलांचे काय म्हणणे आहे ते पण जाणून घेतलेलं आहे. खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण इथून पुढे पण चर्चा करणार आहोत. तुम्हाला काय वाटते, आपण कोणत्या टॉपिकवरती बोललं पाहिजे, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला आम्हाला समजेल की बाबा आपण कोणत्या ह्याच्यावरती टॉपिकवरती व्हिडिओ बनवल्या पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने आपण मुलांमधून उत्तर आलेले आहेत, असेच कदाचित आपण व्हिडिओ मुलींपाशी बी जाऊया, विचारूया, त्यांना पण विचारूया की काय विचार आहेत ते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.